आई, माझ्या नव्या वर्गात खूप मुलं आहेत, पण काही जण वेगळे वाटतात. वेगळे म्हणजे? जसे काही माझ्यासारखेच असतात, पण काही वेगळ्या भाषेत बोलतात. कुणाला भात आवडतो तर कुणाला पोळी. अगं, हेच तर सुंदर आहे. प्रत्येक जण वेगळा असतो, पण काही गोष्टी समानही असतात. तुझ्या नव्या मित्रमैत्रिणीमध्ये काय साम्य आहे? हम्म, आम्हा सगळ्यांना खेळायला आवडतं. बरोबर, म्हणूनच आपण एकत्र शिकतो आणि खेळतो. वेगळेपण स्वीकारलं की मैत्री आणखीन छान होते. म्हणजे मी त्यांच्याशी मस्त गप्पा मारू शकते ना? हो. आणि काही अस्वस्थ वाटलं तर सांगायला विसरू नकोस. हो आई, आता मी त्यांच्याशी अजून छान मैत्री करेन.